अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, पैशाची चणचण, घरात आर्थिक अडचणी, कितीही प्रयत्न केले तरी पैसा टिकत नाही. थांबा, मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार तुमच्या आयुष्यामध्ये धनवर्षाव घेऊन येणार आहे. फक्त हा एक उपाय करायचा आहे. तुम्हालाही पैशाची चणचण, आर्थिक अडचणी, कितीही प्रयत्न केले तरी पैसा टिकत नाही, तर मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी असे कोणते खास उपाय करावेत जे केल्याने तुमच्या घरात पैशाचा वर्षाव होईल आणि घर सुख समृद्धी नांदेल. चला, ही संपूर्ण माहिती सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत पवित्र मानलं जातं. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः भगवद्गीतेमध्ये म्हटलंय की मी महिन्यांमध्ये मार्गशीर्ष आहे. हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी दोघांनाही समर्पित आहे. या काळात केलेलं व्रत, दानधर्म आणि पूजा विशेष फलदायी ठरतात आणि म्हणूनच या महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत हे केलं जातं. हे व्रत कुटुंबाला धनधान्य, समृद्धी मिळावी आणि सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनी महिला करतात. अनेक पुरुषही हे व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिन्यात यंदा एकूण 4 गुरुवार असणार आहेत. पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला आहे, दुसरा गुरुवार 4 डिसेंबरला, तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबरला असणार आहे. आता पहिलाच गुरुवार 27 डिसेंबरला असणार आहे. त्यासाठी आपण एक प्रभावी उपाय करू शकता, ज्यामुळे धनधान्याची कोणतीही कधीही कमतरता भासणार नाही आणि तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होऊन धनवृद्धी होण्यास मदत होईल. मग त्यासाठी काय करावं, तर पहिल्या गुरुवारी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही खास तयारी करावी. मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते आणि स्वच्छ तसेच पवित्र घरात तिचा वास असतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. त्यामुळे गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून घर पूर्णपणे स्वच्छ करून घ्या. घराच्या मुख्य दारापासून ते पूजेच्या ठिकाणापर्यंत लक्ष्मीच्या पावलाची रांगोळी काढा. ही पावलं घरामध्ये धनलक्ष्मीच्या आगमनाचे प्रतीक आहे. ज्या ठिकाणी घट मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून रांगोळीने स्वस्तिक चिन्ह रेखाटून घ्या. त्यावर एक चौरंग किंवा पाट ठेवा आणि त्यावर लाल रंगाचं वस्त्र अंथरा. या लाल रंगाच्या वस्त्रावर थोडे तांदूळ पसरून त्यावर तांब्याचा किंवा चांदीचा कलश ठेवा. या कलशामध्ये पाणी, थोडंसं गंगाजल, दुर्वा, एक सुपारी, एक नाणं, हळद, कुंकू आणि अक्षदा टाका. कलशाच्या तोंडावर आंब्याची 5 पानं किंवा 7 पानं ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानून त्याला 7 शृंगार करा. देवीला दागिने, फुलांची वेणी घालून सजवा.
शिवाय कलशासमोर महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो किंवा श्रीयंत्र स्थापित करा. अशा प्रकारे गुरुवारची विशेष पूजाविधी करा आणि व्रत करा. आता पाहूया पहिल्याच गुरुवारी धनप्राप्तीसाठी पूजेचे नेमके विधी आणि कोणते खास उपाय करावेत. तर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपतीची पूजा केली जाते. कलशाच्या उजव्या बाजूला गणपतीची स्थापना करून त्यांची आधी पूजा करावी. त्यानंतर महालक्ष्मीची मनोभावी पूजा करा. देवीला लाल रंगाची फुलं, विशेषतः लाल गुलाब आणि कमळाची फुलं अर्पण करा. विडा, खोबरं, खारीक, बदाम आणि वेगवेगळी फळं नैवेद्यासाठी ठेवा. प्रत्येक गुरुवारी वेगवेगळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते अशी देखील मान्यता आहे. शिवाय गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि धूप लावून पूजा करा. पूजेमध्ये महालक्ष्मी व्रताची पुस्तिका ठेवा आणि पूजा झाल्यावर त्यामध्ये दिलेल्या देवीचं महात्म्य आणि कथा वाचा. ही कथा वाचल्यानं किंवा ऐकल्यानं दुःख आणि दारिद्र्य दूर होऊन सुख, समृद्धी, संपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होतं अशी देखील श्रद्धा आहे. या दिवशी ओम महालक्ष्मी नमः किंवा आपल्या आवडीच्या लक्ष्मी मंत्राचा जप करा. पूजेनंतर देवीची आरती करून तिच्या आगमनासाठी प्रार्थना करा आणि काही चुकलं असल्यास क्षमा मागा. रात्री घराबाहेर आणि अंगणात दिवे लावा. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात मोती शंखाचे काही उपाय केल्यानं धनप्राप्तीसाठी खूप फायदेशीर ठरतात असं देखील मानलं जातं. मग त्यासाठी काय करावं? तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी किंवा शुक्रवारी मोती शंख घरी आणा. गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंना आणि शुक्रवार देवी लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे हे दिवस अधिक शुभ मानले जातात. शिवाय मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे. देवी लक्ष्मीचं व्रत या दिवशी केलं जातं, म्हणून या दिवशी आपण ही शंखाची पूजा करू शकता. घरी आणल्यानंतर मोती शंखाला दूध आणि गंगाजलानं स्वच्छ धुवून घ्या. संध्याकाळी आरती करून भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचं ध्यान करताना या शंखामध्ये अखंड तांदूळ भरा. जर अखंड तांदूळ नसतील तर हळदीच्या गुंड्याभोवती धागा गुंडाळून ते शंखामध्ये ठेवा. त्यानंतर हा शंख आपल्या घरातील मंदिरात लाल वस्त्रावर स्थापित करा. असं केल्याने घराची आर्थिक स्थिती झपाट्याने सुधारते, कर्जमुक्ती होते आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. हा उपाय ज्योतिषशास्त्रानुसार सांगितला गेलाय. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला देखील घेऊ शकता. आता या व्रताचे नियम आणि उद्यापनाबद्दल देखील जाणून घेऊया. शक्य असल्यास पहिल्या गुरुवारी उपवास ठेवा. सकाळी फक्त पाणी, दूध आणि फळं सेवन करा. संध्याकाळी गोड पदार्थांचे भोजन करू शकता. बुधवारी सूर्यास्तापासूनच शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण आणि मांसाहार टाळा.
शिळे अन्न खाणं टाळा आणि ताजे अन्न खा. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करा. या दिवशी किमान 7 सुवासिनी महिलांना घरी बोलावून त्यांना हळद, कुंकू, महालक्ष्मी व्रताची पुस्तकं, एक केळ आणि 1 रुपया दक्षिणा म्हणून द्या. हा अगदी साधा सोपा उपाय आहे, तो तुम्ही व्रताच्या दिवशी करू शकता. या उपायांनी आणि श्रद्धेने केलेलं मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत निश्चितपणे तुमच्या घरात सुख, शांती आणि भरभराट घेऊन येईल. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आपल्या मित्रांसोबत आणि कुटुंबियांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना देखील या शुभ मुहूर्ताचा लाभ घेता येईल. अशाच प्रकारे सणावारा संबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजा विधी संबंधित आणखी काही माहिती जर तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखी कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भिवू नको, स्वामी सदैव पाठीशी आहेत.